शाळेचं दप्तर म्हटलं की ते जड. आता जडपणाचा परिणाम मुलांच्या खांद्यावर आणि पाठीवर होतच असतो. भारतात मुलांच्या शाळेच्या दप्तरांचा प्रश्न हा चिंतेचा विषय अजूनही आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, जपानमध्ये एक खास school bag खूपच लोकप्रिय आहे. या बॅगेचं नाव आहे रँडोसेरू. ही school bag इतर शाळेच्या बॅगपेक्षा वेगळी असून ही बॅग तुमची 6 वर्ष आणि त्यापेक्षा अधिक टिकू शकते. दरम्यान या बॅगची खूपच एक खासियत आहे. बॅगमध्ये भूकंपापासून मुलांना वाचण्यासाठी रेंडोसेरूमध्ये एक विशेष सुविधा देखील आहे. या खास बॅगमुळे जापनीज मुलं त्यांची पुस्तके आणि इतर वस्तू बॅगेत ठेवू शकतात, पण भूकंपाच्या वेळी सुरक्षित राहण्यासाठीही ही शाळेची बॅग त्यांना खूपच मदत करते. त्यामुळे जपानमधील सर्व विद्यार्थ्यांकडे ही बॅग असणं आवश्यक असतं. japan हा भूकंप प्रवण देश आहे. इथे भूकंप कधी येईल हे कुणालाच सांगता येत नाही. दरम्यान बॅगमध्ये भूकंपापासून मुलांना वाचण्यासाठी एक विशेष सुविधा असते. भूकंपाच्या वेळी डोकं सुरक्षित करण्यासाठी याचा वापर केला जाऊ शकतो. जपानमध्ये भूकंप वारंवार होत असल्याने हे उपयुक्त वैशिष्ट्य या स्कूल बॅगांना आणखी महत्त्व देतं. आपत्कालीन परिस्थितीत मुलांना काही संरक्षण मिळेल याची ही बॅग हमी देतं. बॅगेच्या वरच्या भागात एक विशेष कवच असतं. ते डोक्यावर पडणाऱ्या वस्तूंपासून आपल्या डोक्याचं संरक्षण करतं. या बॅग हलक्या वजनाच्या असतात, ज्यामुळे मुलांना त्या सहजपणे वापरणंही शक्य होतं, कारण ते दैनंदिन वापरात असताना भूकंपाच्या परिस्थितीत तातडीने ती बॅग उपयोगात आणताही येते. शाळा पालकांना या बॅगेचा वापर करण्याची तिथे शिफारस केली जाते. तसंच विद्यार्थ्यांना भूकंपाच्या परिस्थितीत कशा प्रकारे वागवावे याबद्दलही माहिती दिली जाते. तर भारतातील विद्यार्थ्यांच्या स्कूल बॅगमध्ये आजही तुम्हाला जाड पुस्तकेच आढळतील. जड स्कूल बॅगचा भार त्यांच्या आरोग्यावरही पडतो. किशोरावस्थेतील 68% मुलांना सौम्य पाठदुखीचा त्रास होतो, जो नंतर तीव्र पाठदुखीमध्येही बदलू शकतो, असं सर्वेक्षणातून समोर आलंय. सर्वेक्षणानुसार 7 ते 13 वयोगटातील 88% पेक्षा जास्त मुलं त्यांच्या शरीराच्या वजनाच्या 45% पेक्षा जास्त वजन त्यांच्या खांद्यावर वाहून नेतात. शिक्षण मंत्रालयाने जारी केलेल्या मार्गदर्शन तत्वानुसार शाळेच्या दप्तराचं वजन मुलाच्या शरीराच्या वजनाच्या 10% जास्त नसावं. पण असं असलं तरी भारतात बहुतेक मुलं यापेक्षा बॅगेत खूप मोठं जड आणि ओझं वाहून नेताना दिसतात.